नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. महाविकास आघाडीतील एक प्रमुख राजकीय पक्ष असणाऱ्या समाजवादी पार्टीने महाविकास आघाडीचा शनिवारी सात डिसेंबरला पाठिंबा काढून घेतला. महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील एक प्रमुख पक्ष असणारा समाजवादी पक्ष महाविकास आघाडीच्या सोबत लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकींना सामोरा गेला होता. मात्र शिवसेनेबरोबर आपलं खटकत असल्याचं कारण देत समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार अबू आझमी यांनी शनिवारी आपण महाविकास आघाडीमधून बाहेर पडत आहोत अशा प्रकारची घोषणा केली. समाजवादी पक्षाचे राज्य विधानसभेमध्ये दोन आमदार असून भिवंडीमधून रईस कासिम शेख आणि मानखुर्द शिवाजीनगरमधून अबू आसिम आझमी हे दोन प्रमुख आमदार समाजवादी पक्षाचे आहेत आणि ते सायकल या चिन्हावर निवडून आले आहेत. मुस्लिम बहुल आणि उत्तर प्रदेश नागरिक असणार बहुल असणाऱ्या या भागाचं प्रतिनिधित्व रईस शेख आणि अबू आझमी हे करत होते. हे दोनही आमदार समाजवादी पक्षाचे असून त्यांनी महाविकास आघाडीचा पाठिंबा काढल्याने शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला हा खूप मोठा झटका मानण्यात येतोय. कारण अबू आझमी हे उद्धव ठाकरे यांचे अत्यंत जवळचे मानले जात होते. जेव्हा उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा अबू आसिम आझमी हे सतत उद्धव ठाकरे यांच्या आजूबाजूला असायचे आणि अनेक निर्णयांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या अबू आसिम आझमी यांचा सहभाग असायचा. मात्र या निवडणुकीमध्ये नुकत्याच झालेल्या सहा डिसेंबरचा जो बाबरी विध्वंसाचा दिवस होता, या बाबरी विध्वंस दिव दिवसाचा समर्थन करत उद्धव ठाकरे यांचे स्वीय सहाय्यक आणि राज्याच्या विधान परिषदेचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी एक विधान केलं आणि हे विधान जिव्हारी लागल्याने आपण बाबरी विध्वंस करणाऱ्यांना पाठिंबा देणार नाही आहोत आणि त्यामुळे आपण महाविकास आघाडीमधून बाहेर पडत आहोत अशा प्रकारचं विधान पत्रकारांशी बोलताना अबू आझमी यांनी केले आहे. हे तेच अबू आझमी आहेत ज्यांनी मनसेचे आमदार रमेश वांजळे यांच्याबरोबर खूप मोठी वादावादी झाल्याकारणाने शपथविधीच्या वेळी मनसेचे आमदार रमेश वांजळे यांनी अबू आझमी यांच्या कानशिलात लगावली होती. अनेक वादग्रस्त निर्णयांसाठी अबू आझमी हे नेहमीच चर्चेत असतात. सिने अभिनेत्री आयशा टाकिया हिचे अबू आझमी हे सासरे आहेत. त्याचप्रमाणे समाजवादी पक्षाचे दुसरे आमदार रईस कासम खान यांचे भाजपचे आमदार नितेश राणे यांच्याबरोबर नेहमी खटके उडायचे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून नितेश राणे आणि रईस कासम शेख यांचे नेहमीच खटके उडाले आणि वादग्रस्त अशा प्रकारचे हे समाजवादी पक्षाचे दोन प्रमुख आमदार होते. सभागृहामध्ये महाविकास आघाडीचे एकूण पन्नास असं संख्याबळ होतं आणि या पन्नास आमदारांच्या जोरावरती राज्याच्या विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद आपल्याला मिळेल यासाठी महाविकास आघाडी प्रयत्न करत होती. मात्र हा प्रयत्न होत असतानाच समाजवादी पक्षाच्या दोन प्रमुख आमदारांनी महाविकास आघाडीची साथ सोडून आपण स्वतंत्रपणे राजकारण करणार आहोत आणि सभागृहामध्ये आपण तटस्थ असू, भाजपलाही आपण पाठिंबा देणार नाही आणि महाविकास आघाडीचे सुद्धा समर्थन करणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य अबू आझमी यांनी केलं आहे आणि त्यांनी आपण महाविकास आघाडी सोडत आहोत अशा प्रकारची घोषणा केली आहे. गत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार, त्यानंतर संजय राऊत, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, सचिन, त्यानंतर असे शिवसेनेचे जे प्रमुख महत्त्वाचे नेते आहेत सचिन अहिर वगैरे किंवा मिलिंद नार्वेकर, विशेष करून संजय राऊत, संजय दिना पाटील, बाळ्यामामा म्हात्रे ह्या सर्व मंडळींनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून अबू आसिम आझमी आणि रईस कासम शेख यांना निवडून आणण्यासाठी भिवंडी आणि मानखुर्द शिवाजीनगर या परिसरामध्ये प्रचार केला होता. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या जवळचे मानले जात होते अबू आझमी. संजय राऊत यांनी सुद्धा अबू आझमींसाठी या भागामध्ये सभा घेतल्या होत्या. मात्र आपलं उद्धव ठाकरेंचं हिंदुत्ववादी राजकारण आपल्याला आवडत नसल्याचं कारण देत अबू आसिम आझमी यांनी आपण महाविकास आघाडी सोडत आहोत अशा प्रकारची घोषणा शनिवारी केली. त्यामुळे आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकांमध्ये अबू आझमी यांचा पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची युती होईल अशा प्रकारचं वातावरण असतानाच रईस शेख आणि अबू आझमी यांनी स्वतःला या सर्व राजकारणाच्या महाविकास आघाडीपासून वेगळं केलं आहे. त्यामुळं कल्याण डोंबिवली महापालिका आणि बी एम सी सीच्या निवडणुकीमध्ये जे काही बोटावर मोजण्या इतके समाजवादी पक्षाचे नगरसेवक आहेत, हे नगरसेवकसुद्धा आगामी काळामध्ये शिवसेनेची साथ सोडतील आणि ते समाजवादी पक्ष या भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढेल अशा प्रकारची माहिती अबू आझमी यांनी मावळ न्यूजशी बोलताना दिलेली आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो, अबू आसिम आझमी हे मानखुर्द शिवाजीनगर या भागातून निवडून आलेले आमदार आहेत, तर रईस कासम शेख हे भिवंडी पूर्व या विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. महाविकास आघाडीच्या सर्व आमदारांनी शनिवारी आपण शपथविधी घेणार नाही तर शपथविधीवरचा आपण बहिष्कार घालत आहोत अशा प्रकारचं विधान करून सर्वांनी शपथ आपण नंतर घेणार असल्याचे जाहीर केले होते. मात्र याच्या विरोधात जात अबू आझमी आणि रईस शेख या दोन आमदारांनी शनिवारी शपथ घेतली आणि त्यांनी आपण महाविकास आघाडीच्या सोबत नाही आहोत, महाविकास आघाडी सोडत आहोत असे पत्रकारांना विधिमंडळ भवनामध्ये पत्रकार परिषदेत सांगितले. राज्यामध्ये पन्नास आमदारांचं संख्याबळ महाविकास आघाडीकडे आहे. अशातच दोन आमदारांनी पाठिंबा काढून घेतल्यानंतर आता महाविकास आघाडीकडे अठ्ठेचाळीस आमदार उरलेले आहेत. त्यातीलच सांगोल्याचे एकमेव शेतकरी कामगार पक्षाचे आमदार बाबासाहेब देशमुख यांनी अगोदरच देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन भाजपला आपला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे जेमतेम सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस जागांवर महाविकास आघाडी राहिली असून महाविकास आघाडी आता कशाप्रकारे विरोधी पक्षनेतेपद पदरात पाडून घेते किंवा विरोधी पक्षांसाठी महाविकास आघाडी नेमकी कशाप्रकारे जुळवाजुळव करते हे येत्या काळात पाहणे खूप महत्त्वाचे राहील. यासंबंधीच्या विविध अपडेट्स आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.